कॅप्टन सुभाष निर्मळे कॅरियर अकॅडमीच्या दोन विद्यार्थ्यांची भारतीय सैन्यात निवड, अभिनंदन.
कॅप्टन सुभाष निर्मळे कॅरियर अकॅडमीने पुन्हा एकदा आपली प्रतिष्ठा सिद्ध केली आहे. अकॅडमीमधील दोन विद्यार्थ्यांची नुकतीच भारतीय सैन्यात निवड झाल्याने परिसरात आनंदाचे वातावरण आहे. या विद्यार्थ्यांनी कष्ट, समर्पण आणि योग्य मार्गदर्शनाच्या जोरावर आपल्या स्वप्नांकडे एक मोठे पाऊल उचलले आहे.
ओम आगरकर व रोहित अकॅडमीच्या या विद्यार्थ्यांनी भारतीय सैन्यातील कडक निवड प्रक्रियेतील विविध टप्प्यांवर उल्लेखनीय कामगिरी केली. शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा आणि कठीण मुलाखत या सर्वात त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या यशामागे कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या अकॅडमीने दिलेले सर्वांगीण मार्गदर्शन आणि परिश्रम आहेत.
दरवर्षीप्रमाणे आपल्या इंडियन आर्मीचा रिझल्ट लागतो, ठीक आहे ना? यावर्षी पण खूप चांगला रिझल्ट लागला कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमीचा, ठीक आहे ना? त्यामध्ये आपल्या अकॅडमीचे प्रॉपर राहणारे मुलं दोन, ओम आगरकर, रोहित याचं सिलेक्शन झालेलं आहे इंडियन आर्मीमध्ये, ठीक आहे ना?